अय पप्प्याचे बाप, पप्प्याचे बाप, उठा ना. दिवस किती वर आला न बाई, हा माणूस अजून पण झोपलाय ना.
लोक इथं कोंबड्याच्या बागानं सकाळी सकाळी उठते तर मला म्हशीचा अलाराम रोज ऐकावा लागतोय. लय अवघड काम आहे. काहून बोंबलू राय दिवस सकाळी सकाळी?
काय म्हणू राहिले तुम्ही? काय म्हणू राहिले? कोण बोंबलत? कोण बोंबलू राहिला?
अव पप्पेची माय, काय कोकिळीसारखा आवाज आहे तुझा. बोल आता, काय म्हणत होती?
आव पप्प्याचे पप्पा, काय सांगा तुम्हाला, मला या घोड्यामुळं रात्रभर झोप नाही येत ना.
तुला कसला घोर आहे? तो वजन तर क्विंटलच्या पुढं धकलाय. आणि रात्रभर तर घोरत होती, त्या तुझ्या घोरण्यामुळे मला झोप लागली नाही रात्री एक वाजूस तर. सांग काय घोर आहे तुला, सांग आता.
आव आपल्या पप्प्या सोबतचे पोरं पप्पा झाले, त्याला दोन दोन लेकरं आहे आणि आपला घोडा नुसता हिंडतो इकडून तिकडं इकडून तिकडं. एखादी कशी का हो लगे तुम्ही लगे पटकन पोरगी पहा बरं बा, काळी गिळी कशी चालती. आपण सगळं लग्न करू, तिला मी सगळ्या अवस्था करू, वाटलं तिच्या बापाला पैसे देऊ, फक्त पाहो काही करा लगे.
काय आपला पप्पे 32 वर्षाचा झालाय घोडा? बरं झालं तू सांगितलं, मला माहीतच नव्हतं. मला वाटलं असं 20-25 वर्षाचा.
अहो तुम्हाला काही लाज आहे की नाही? पोरग 32 वर्षात झाला तरी तुम्हाला माहित नाही का? स्वप्नाच्या दुनियेतून बाहेर या.
रामभाऊच्या नात्यात एक पोरगी आहे बरं का, बघतो त्याला विचारून काय म्हणतो रामभाऊ तर.
पहा बरं लगे लवकर पहा लगे, माझा जीव कटाळून गेला या कामाला. चाला लगे उद्याच लगे पोरगी बाहेर जाऊ.